मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण मराठी सुलभ भारती इयत्ता पाचवी या पाठ्यपुस्तकातील 17 नंबरचा धडा Aamchi sahal या धड्याचा अभ्यास करणार आहोत. आमची सहल गावच्या अमराईमध्ये गेली होती. सहलीला वर्गातील सर्व मुले मुली आल्या होत्या. बाईंनी सगळ्यांना जेवणाचे डबे व पाण्याच्या बाटल्या आणायला सांगितले होते. चित्रकलेचे साहित्यही बरोबर घ्यायला सांगितले होते. आम्ही आमराईकडे निघालो. रस्त्यावर वेगवेगळ्या आकारांची, वेगवेगळ्या प्रकाराची झाडी होते. झाडांची दाट सावली रस्त्यावर पडली होती. आम्ही रमत गमत झाडांचे निरीक्षण करत चाललो होतो. रस्त्याने जाताना बाईंनी विविध झाडांची माहिती सांगितली. मुलांनो, आमची सहल या पाठामध्ये तुम्हाला इथे हे चित्र दिसतच आहे. या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसत आहे? तर काही मुलं आहेत आणि ते एका अमराईमध्ये सहलीसाठी आलेले आहेत. तर अमराई म्हणजे आंब्याची बाग. आंब्याच्या बागेमध्ये या मुलांच्या शाळेची सहल आलेली आहे आणि त्या सहलीचा अनुभव या पाठात सांगितला आहे. तर आपण पाहिलं की इथं सांगितलंय की मुलांची सहल अमराईमध्ये गेली होती. सहलीला वर्गातील सर्व मुलं मुली होत्या. बाईंनी सगळ्यांना जेवणाचे डबे व पाण्याच्या बाटल्या आणायला सांगितले होते. चित्रकलेचे साहित्यही बरोबर घ्यायला सांगितले होते. आणि मुले ज्यावेळेस अमराईकडे निघालो त्यावर रस्त्यावर वेगवेगळ्या आकाराची, वेगवेगळ्या प्रकाराची झाडे होती. झाडांची दाट सावली रस्त्यावर पडली होती. रमत गमत मुलं झाडांचे निरीक्षण करत चालले होते आणि रस्त्याने जाताना बाई विविध झाडांची त्यांना माहिती सांगत होत्या. अमराईमध्ये आम्ही सकाळी 11 वाजता पोहोचलो. तेथे आंब्याची खूप झाडे होती. ती ओळीने लावलेली होती. मी बाईंना विचारले, बाई, याला अमराई का म्हणायचे? बाई म्हणाल्या, राई म्हणजे दाट झाडी. जिथे आंब्याची अनेक झाडे लावून ती जोपासलेली असतात त्याला अमराई म्हणतात. पोपट, कोकिळ, चिमण्या, कावळे, साळुंक्या असे कितीतरी पक्षी झाडावर बसले होते. त्यांचा किलबिलाट चालला होता. पक्षी आनंदाने उडत होते. आम्हीही आनंदाने बागडत होतो. आम्ही लपाछपी, शिवणापाणी, ऊन सावली असे खेळ खेळलो. बघा, मुलं सहलीला गेल्यावर कोणते खेळ खेळले? तर मुलं लपाछपी, शिवणापाणी, ऊन सावली असे खेळ खेळले. वाऱ्याने पडलेल्या कैऱ्या गोळा केल्या. सगळ्या कैऱ्यांचा चट्टामट्टा केला. आम्ही सहभोजन केले. म्हणजे मुलांनी तिथे खाली पडलेल्या सर्व कैऱ्या गोळा केल्या आणि त्या सगळ्या संपून टाकल्या, खाऊन टाकल्या आणि सहभोजन म्हणजे सगळ्यांनी सोबत बसून जेवण केलं. त्यानंतर बाईंनी आम्हाला चित्र काढायला सांगितली. आंब्याच्या झाडावर पोपट आंबा खात आहे असे चित्र मी काढले. कोणी कैऱ्यांनी लगडलेले झाड काढले तर कोणी खूप पक्षी बसलेले आंब्याचे झाड काढले, कोणी आमराईचे चित्र काढले तर कोणी कैऱ्या गोळा करणारी खेळणारी मुले काढली. बाईंनी सर्वांची चित्रे बघितली. त्यांनी आम्हाला कैरी व आंबा यातील फरक सांगितला. कैरीपासून आंब्यापासून बनवल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या पदार्थांची नावे सांगितली. सायंकाळी आम्ही घरी परतलो. दिवसभर खेळून, बागडून आणि लांबपर्यंत चालून देखील आम्ही थकलो नव्हतो. उलट आम्हाला खूप उत्साही, आनंदी व ताजेतवाने वाटत होते. तर मुलांनो, अशा प्रकारे आमची सहल, सहलीमध्ये मुलांनी काय काय गंमत केली, त्यांना काय काय अनुभव आले ते या पाठामध्ये आपल्याला सांगितले आहे. तुम्हाला हा धडा नक्कीच आवडला असेल तर असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी मातृभाषा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.